नमस्कार मित्रांनो, आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पाहत राहा व ह्या व्हिडिओ ह्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब जरूर करा. मित्रांनो, आजची समस्या आहे पहा, जगामध्ये जी गाजणारी समस्या आहे की वजन कमी होत नाही. लक्षात घ्या, काही लोक औषधं खात असतात, प्रोटीन पावडर खात असतात किंवा रेग्युलर व्यायाम करत असतात किंवा जसं की डाएट पण करत असतात. पण मित्रांनो, अशा लोकांची वजनं का कमी होत नाहीत? किंवा आता सध्याला fit to fit kit घेत आहे, पण एक महिना झालं घेतलं तरी तुमचं वजन कमी झालं नाही, उलट एक दोन किलो वजन वाढलं, तर मित्रांनो मग त्याला कारण काय असेल हे आपण काय केलं पाहिजे, नक्कीच बघितलं पाहिजे. कारण की मित्रांनो काय असतं की एक औषधाला काम करण्यासाठी सुद्धा एक चांगल्या ट्रीटमेंटची गरज असते किंवा चांगली माहितीची गरज असते. ओके, तर मग त्याचे कारणं काय आहेत की तुम्ही औषध खाताय, डाएट करताय, व्यायाम करताय, पळताय, तरी पण तुमचं वजन कमी होत नसेल, त्यामुळं तुमचा आजार कमी होत नसेल, तर मित्रांनो त्याचे कारणं आपण आजच्या या व्हिडिओमध्ये काय होणार आहेत बघणार आहेत. मित्रांनो, पहिलं जे कारण आहे, जर तुम्ही औषध घेत असाल किंवा आहार घेत असाल तर कधी कधी पहिल्या महिन्यामध्ये, पहिल्या एक ते दोन महिन्यामध्ये ते जे औषध आहे ते तुम्हाला पचायला चालू होतं. म्हणजे काय की तुम्ही जे खाणार ते तुम्हाला पचायला चालू होतं, की तुम्हाला भूक लागते भरपूर, त्याच्यानंतर वजन वाढायला चालू होते. ही जी गोष्ट पहिल्यामध्ये महिन्यामध्ये घडते याला कारण आहे मित्रांनो, ते औषध तुम्हाला लागू न होता, म्हणजे वजन कमी करण्यासाठी लागू न होता ते तुम्हाला पचायला लागू झालं. कारण की मित्रांनो तुमच्यामध्ये जर रोगप्रतिकारक क्षमता जर कमी असेल तर ते औषध तुम्हाला पचतं मित्रांनो. ओके, तर रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्याचा तुम्ही काय केला पाहिजे, प्रयत्न केला पाहिजे घरगुती उपायाने सुद्धा. त्याच्यानंतर तुम्ही वजन कमी करत असताना मित्रांनो तुमचं रुटीन मात्र चेंज करायचं नसतं कधी. रुटीन म्हणजे काय, तुम्ही जर समजा चपाती खात असाल तर चपातीच खायचं आहे, लक्षात घ्या. त्याच्यानंतर तुम्हाला जर समजा वाटत असेल की मी जर भाकरी खातोय तर भाकरीच खायचं आहे. समजा तुम्हाला वाटत असेल मी तीन टाईम जेवतोय तर मित्रांनो तीनच टाईम जेवायचं आहे. आहाराच्या वेळेमध्ये कोणताही बदल करायचा नाही, आहारामध्ये सुद्धा बदल करायचा नाही, ही गोष्ट खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो आहार बदलल्यामुळं खाण्याच्या वेळा पण बदलतात, शरीराला भूक लागते, त्यामुळे मित्रांनो औषध पचून परत कधी कधी वजन हायास राहतं किंवा परत वाढायला चालू होतं. म्हणून आहार मित्रांनो कधी बदलू नका किंवा वेळ मित्रांनो बदलू नका आणि चावून खायला काय करा, चालू करा. त्याच्यानंतर एखादा व्यक्ती फक्त काय करतो, दहा दिवसाचं पंधरा दिवसाचं औषध घेतो किंवा महिन्याचं घेतो आणि बंद करून बघतो की माझं वजन थांबलंय का वाढतंय. मित्रांनो औषध अचानक बंद केल्याने किंवा तुमची जे डाएट प्रोग्राम असेल तो अचानक बंद केल्याने त्याच्यामध्ये काय होतं मित्रांनो की हार्मोन इनबॅलन्स होतो आणि वजन वाढायला काय होते मित्रांनो, चालू होते. ओके, त्याच्यानंतर गॅस्ट्रिकची समस्या असणे. त्याच्यानंतर मित्रांनो गॅस्ट्रिकची समस्या असणे खूप महत्त्वाचं आहे की एखाद्याला पित्ताचा प्रॉब्लेम असतो, एखाद्याला अपचनाचा प्रॉब्लेम असतो, पोटामध्ये गॅस असतो, नळ फुगलेले असतात. अशा वेळेस होतं काय मित्रांनो की तुम्हाला गॅस्ट्रिकची समस्या असल्यामुळं तुमचं वजन लवकर कमी होणार नाही. लक्षात घ्या, वजन लवकर कमी होणार नाही जर तुम्हाला पित्ताचा, गॅस्ट्रिकचा, गॅसचा, नळ फुगण्याचा जर त्रास असेल तर, लक्षात घ्या. त्याच्यामुळे मित्रांनो गॅस्ट्रिक समस्या नीट करायलाच पहिला एक महिना दोन महिना वेळ लागू शकते. ओके, त्याच्यानंतर मित्रांनो महिलांमध्ये पहा कधी कधी वजन लवकर कमी होत नाही. याला कारण असतं मित्रांनो त्यांचं रक्त खूप कमी असतं, म्हणजे नऊ, दहा, अकरा, बाराच्या दरम्यान त्यांचा एच बी असतो. तर मग त्याच्यामुळं होतं काय मित्रांनो, म्हणजे हे प्रत्येक रेंजनुसार आहे, म्हणजे रिपोर्टच्या रेंजनुसार आहे, नऊ, दहा, अकरा, बारा. तर हे रक्त कमी असण्याचे संकेत आहेत. त्याच्यापेक्षा कमी असलं तर त्यांना तर वजन कमी करायच्या नादी लागायचंच नाही. तर मग ज्यांचं रक्त कमी आहे तर प्रॉब्लेम काय होतो, जर तुम्ही औषध खाता तर मग ते औषध जर लागू होण्यासाठी मित्रांनो तुमच्या बॉडीमध्ये रक्ताची गरज असते. रक्त समजा बारा प्लस असणं का गरजेचं असतं, तर मित्रांनो रक्त तुमच्या केसापासून ते पायाच्या नखापर्यंत पोचत असतं, हातापर्यंत पोचत असतं, स्किनपर्यंत पोचत असतं, डोळ्यापर्यंत पोचत असतं. त्याच्यामुळं मित्रांनो काय होतं, जर तिथं तुमचं जर रक्त कमी असेल आणि जर तुम्ही वजन कमी करण्याचा जर प्रोग्राम हाती घेतला असेल तर मित्रांनो तो घेऊ नका, कारण की रक्त भरायलाच मित्रांनो काय होतं त्यातून वेळ लागत असतो. ओके, त्याच्यानंतर पहा महिलांमध्येच अजून एक समस्या आहे की P C O D, P C O एसचा त्रास. ज्या महिलांना पाळीचा प्रॉब्लेम आहे, मासिक पाळीचा प्रॉब्लेम आहे, व्हाईट डिस्चार्ज जास्त होतो किंवा त्यांचं वजन जास्त आहे, केस गळती होते, रक्त कमी आहे, हे सगळे P C O D, P C O एसचे प्रॉब्लेम आहेत. किंवा एखाद्याची पाळी अचानक थांबते, पहिल्या महिन्यात थांबते, दुसऱ्या महिन्यात होते, किंवा लेट येते किंवा लवकर येते, ह्या सगळ्या प्रॉब्लेममध्ये मित्रांनो वजन कमी क लवकर होत नाही. पहिल्या महिन्यात होत नाही, दुसऱ्या महिन्यात पण होत नाही, कधी कधी तिसरा ते चौथा महिना लागतो वजन कमी व्हायला. ओके, तर लक्षात घ्यायचंय त्या लोकांनी लगेच वजन कमी करायची अपेक्षा ठेवायची नाहीये. त्याच्यानंतर मित्रांनो लिव्हर किडनी इन्फेक्शन किंवा लिव्हर किडनी प्रॉब्लेम. मित्रांनो आज भारतामध्ये तुम्हाला सांगतो, भांडे घासण्याचा साबण असेल, सिगरेट असेल, तंबाखू असेल, उपाशीपोटी चहा पिणं असेल, जास्त तळलेलं तेल असेल, ह्या प्रॉब्लेममुळं लिव्हर आणि किडनी मित्रांनो काय होत चाललाय, खूप खराब होत चाललेला आहे. लक्षात घ्या, एखाद्याला बीपीचा, डायबिटीसचा जर प्रॉब्लेम असेल, पचनाचा प्रॉब्लेम असेल तर त्याचं लिव्हर किडनी मित्रांनो काय होतं, खराब होतं किंवा मुतखड्यामुळं.
तर मित्रांनो अशा वेळेस ते वजन लवकर कमी होणार नाही, लक्षात घ्या. तर तुम्ही काय करायचंय, त्या गोष्टीवर सुद्धा लक्षात घ्यायचंय, त्या गोष्टीला आधी ट्रीटमेंट करायची, त्यावेळेस तुमचं वजन कमी होणार आहे. त्याच्यानंतर एखादा व्यक्ती जर डिप्रेशनमध्ये असेल, पहा मित्रांनो सतत विचार करणं म्हणजे खूप वाईट गोष्ट आहे, लक्षात घ्या. एखादी गोष्ट हायपर, तुम्ही हायपर टेन्शनमध्ये जाता मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही डिप्रेशन घेता, रक्त कमी होतं किंवा अचानक प्रेशर वाढतो, त्यावेळेस अटॅक पण येत असतात. म्हणून डिप्रेशन सोडा. कारण डिप्रेशन का घ्यायचं नाही, तर किडनीमधून कॉर्टिसॉल लेवल नावाचा एक घटक असतो, तो प्रवाहित होत असतो रक्तामध्ये आणि ती हीट वाढवत असतं. मग मित्रांनो जर तुम्ही वजन कमी करण्याचा आयुर्वेदिक जरी औषध घेत असाल तर प्रॉब्लेम होत हा होतो की तुमचं वजन तिथं कमी होत नाही, कारण कॉर्टिसॉल लेवल कमी करण्यामध्येच औषधांना वेळ लागतो, लक्षात घ्या. त्यामुळे डिप्रेशन घ्यायचं नाहीये. कॉर्टिसॉल लेवल जर एखाद्याच्या बॉडीमध्ये जास्त आहे तर कृपया ती कमी करण्याचा काय करा, नक्की प्रयत्न करा. ओके. त्याच्यानंतर पहा मित्रांनो, ही जी कारणं सांगितली या कारणानुसार तुम्हाला अजून एक आहे की तुम्ही औषध अचानक बंद न करता ते चालू ठेवायचे, चालू ठेवायचे, चालू ठेवायचे, आपोआप कमी होऊन जाईल. आणि बंद करत असताना पण अचानक बंद करायचं नाही, तर ते हळूहळू कमी करत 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 काय करायचंय ते बंद करायचंय. ओके. तर मित्रांनो ही जी कारणं आहेत या कारणामुळे होतं काय मित्रांनो, कधी कधी रिझल्ट येण्यासाठी जी आपण पाठीमागे कारणं बघितली ते जर पाहिले असेल तर याच्यामध्ये तुम्ही एक गोष्ट कॉमन बघितली असेल तर या कारणामुळे मित्रांनो ना रिझल्ट येण्यासाठी तुम्हाला वेळ खूप लागतो. किती वेळ लागत असतो तर कदाचित दोन तीन चार महिने पण लागू शकतात. तर तुम्ही ते घेणं कंपल्सरी आहे, तुम्ही डाऊट न करता घेणं कंपल्सरी आहे, कारण की दोष तुमच्यामध्ये असतो मित्रांनो, औषधामध्ये नसतो. कारण की काय होतं, एखाद्या व्यक्तीचं एका महिन्यामध्ये वजन अगदी पाच सहा किलो पण कमी होतं आणि एखाद्याचा आहे असंच राहतं. ह्याचा अर्थ असा नाही की त्या व्यक्तीलाच फक्त औषधानं रिझल्ट दिला आणि तुम्हाला दिला नाही. मुद्दा असा आहे मित्रांनो, जर समजा ह्या व्यक्तीला रिझल्ट दिलाय, कारण की ह्यानं याला कुठलाच आजार नाही, जसे की आपण कारणं पाहिली कुठलाच नाही येत याला, त्याच्यामुळे ह्याचं वजन लवकर कमी झालं. म्हणजे अगदी आपण दोन तीन किलो महिन्याला कमी करतो त्याच्या जागी पाच सहा किलो पण कमी होतं. पण जर समजा एखाद्या व्यक्तीला ही कारणं आहेत आणि त्याचं वजन एक इंच पण कमी नाही झालं, चुकून एक दोन किलो जर वाढलं, तर ह्याचा अर्थ काय आहे मित्रांनो, त्याच्या शरीरामध्ये रोगप्रतिकारक शक्ती किंवा हे जी कारणं आहेत ही कमी आहेत. मग अशा टायमिंगला आपण एकच करायचं, ह्या व्यक्तीलाही दोष न द्यायचा किंवा यांना पण दोष नाही घ्यायचा, म्हणजे तुम्ही स्वतः पण दोष नाही घ्यायचा मित्रांनो. तर याचा अर्थ तुमच्यामध्ये काही ना काहीतरी गोष्टीची कमी आहे असं समजून त्या गोष्टी घरगुती गोष्टी असतील किंवा अजून काय औषधे घ्यायची असतील तर घ्या आणि मित्रांनो ते कारणं कमी करा. त्याच वेळेस वजन कमी करणं हे तुमच्यासाठी फायदेशीर आहे. ओके, तर चला जास्त काही वेळ घेणार नाही, फक्त एकच सांगेन की तुम्ही वजन कमी करत असताना अचानक वजन कमी करायच्या पण नादी लागू नका. पहिल्या महिन्यात एक ते दीड किलो वजन कमी जरी झालं तर बारा महिन्यामध्ये जवळपास मित्रांनो तुमचं वजन पंधरा ते अठरा किलोच्या आसपास कमी होतं. किती? पंधरा ते अठरा किलोच्या आसपास कमी होत असतं मित्रांनो. आणि हे वजन कमी होणं म्हणजे भरपूर आहे, लक्षात घ्या. त्याच्यामुळे तुमच्या किडनीला, लिव्हरला, मोठ्या आतड्यांना, मसलला, हाडांना कुठलाही आजार होत नाही. जर तुम्ही महिन्याला पाच आणि सहा किलो जर वजन कमी केलं तर नक्कीच तुमच्या शरीरामध्ये लिव्हर, किडनी, फुफ्फुस, मोठ्या आतडे, मसल प्रॉब्लेम व हाडाचा त्रास होऊ शकतो. अगदी काही लोकांचं तर असं झालं आहे की किडनी फेल झालेली आहे जास्त गरम पाणी पिल्यामुळं, त्याच्यानंतर मसल लॉस झालेला आहे, त्याच्यानंतर त्यांना मानसिक समस्या म्हणजे हाडाचा पण प्रॉब्लेम झालेला आहे. तर अशा वेळेस मित्रांनो तुम्ही एकच काम करा, वजन कमी करत असताना फक्त संयम ठेवा, आहार न बदलता औषध जर घेणार असाल तर ते कंटिन्यू घ्या, अचानक बंद करू नका. बंद करणे म्हणजे तुमचं वजन अचानक दहा पंधरा दिवस घेतलं, महिनाभर घेतलं म्हणून वजन कमी होणार नाही, लक्षात घ्या. तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे एवढीच गोष्ट फक्त तुम्ही ध्यानात घ्या आणि नक्कीच काय करा मित्रांनो, तुमचा जो हेल्थचा प्रोग्राम आहे तो नक्कीच चांगला चालू राहू द्या. एवढंच मी तुम्हाला शुभेच्छा देतो. धन्यवाद.